मोठा निर्णय आता जाहीर केलेला असून आता लवकरच जुलैचा हप्ता हा वाटपाला सुरुवात होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता 13 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार असल्याची माहिती आलेली आहे. त्या 13 जिल्ह्यांची यादी आलेली असून कोणते 13 जिल्हे आहेत त्यांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघितला तर सर्व काही तुम्हाला व्यवस्थितपणे समजून जाणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधीपर्यंत येईल त्याबाबतची आपण माहिती देणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. तर चला आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहे, त्या जिल्ह्यांची नावे, कोणत्या बँकेत जमा होणार आहे त्या बँकेची नावे व आता लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण पुढे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला 1500 हप्ता नाही तर 3000 रुपयांपर्यंत हप्ता मिळेल. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. अखेर निर्णय जाहीर झालेला असून आता थेट पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. पहिला टप्पा हा सरकारच्या माध्यमातून आता जाहीर होणार असून सर्वात जास्त रक्कम ही माता भगिनींच्या बँक खात्यात सरकार आता देण्याचं पूर्णपणे काम करणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची आता कोणतीही गोष्ट नाहीये. तुम्ही म्हणत असाल जुलैचा हप्ता सरकार आता एवढ्या लवकर का देत आहे, कारण इतर हप्ते तर डायरेक्ट पुढच्या महिन्यामध्ये जर जूनचा हप्ता जर वाटप करायचा असला तर सरकार डायरेक्ट जुलैमध्ये देत होतं. मग आता जुलैचा हप्ता एवढ्या लवकर का देत आहे त्याचे कारण देखील तुम्हाला सांगतो. सरकारला आता लगेच ऑगस्टचा हप्ता द्यायचा आहे. ऑगस्ट हप्ता लवकर देण्याचं कारण म्हणजे रक्षाबंधन गिफ्ट म्हणून ऑगस्ट हप्त्याची तयारी सरकारने केलेली आहे. तो गिफ्ट तुम्हाला तुमच्या बँक खात्यात आल्याचा मेसेज येणार आहे. तुमच्या बँक खात्यात ऑगस्ट महिन्याची 1500 रुपये देखील जसा जुलैचा हप्ता वाटप पूर्ण होईल तसे ते देखील पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र हे पैसे सर्वात आधी 13 जिल्ह्यात वाटप केले जाणार आहेत. आता त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, सरकारने जर तुमच्या जिल्ह्याचं नाव घेतलं तर तुम्हाला कोणत्या क्षणी आता जुलैचा हप्ता मिळेल. जुलैचा हप्ता वाटप होता पुढच्या तासात लगेच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता म्हणजे रक्षाबंधनाचं गिफ्ट सरकारला द्यायचं आहे ते देखील तुम्हाला 100% मिळणार आहे. मात्र सरकारने सांगितलं आहे ज्यांना आता जुलैचा हप्ता लगेच मिळाल्यानंतर ऑगस्टचा हप्ता पाहिजे असेल त्यांनी एक काम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आम्ही रक्षाबंधनाची ओवाळणी त्यांना देऊ शकतो. कारण रक्षाबंधनाची जी ओवाळणी आहे ही ओवाळणी आता बहिणीला सरकार देणार आहे. मात्र ही ओवाळणी आता घेण्यासाठी बहिणींना एक काम करून आत्ताच ठेवायचं आहे. आता फक्त 24 तास शिल्लक राहिलेले आहेत. 24 तासाच्या तेवढं काम करून घ्या, जेणेकरून ओवाळणीचे तुमच्या बँक खात्यात ऑगस्टच्या हप्त्याचे पण लगेच 1500 रुपये जमा होतील. कारण रक्षाबंधन गिफ्ट म्हणून सरकार आता ऑगस्टचा हप्ता लवकर देत आहे व आता जुलैचा हप्ता तर 13 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. तर चला आता सर्वात आधी कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये जुलैचा हप्ता आता वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर लाडक्या बहिणींनो तुम्ही कसलीच काळजी करू नका, जुलैचा हप्ता लगेच तुम्हाला मिळून जाणार आहे व लगेच ऑगस्टचं रक्षाबंधनाचं जे गिफ्ट आहे ते देखील 100% तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता जिल्ह्यांची नावे बघूयात.
तर आता इकडे बघू शकता, आता राहिलेला व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. तुम्ही जर आता इथून पुढचा व्हिडिओ जर बघितला ना, तुम्ही म्हणाल काय एवढी मोठी बातमी होती, ही आम्हाला आधी का सांगितली नाही, आधी आम्ही हे काम केलं असतं तर आम्हाला किती रुपये आतापर्यंत जास्त रक्कम मिळाली असती. मात्र अजून तुमचा टाइम गेलेला नाहीये, वेळ अजून निघून गेलेली नाहीये. फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथून पुढे फक्त तुम्ही 3 मिनिटे जर व्हिडिओ बघितला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुमच्या आसपासचे जे कोणी असतील त्यांच्यापेक्षा आधी तुम्हाला जुलैचा हप्ता मिळेल. त्यानंतर जुलैचा हप्ता मिळाल्यानंतर रक्षाबंधनाची जी ओवाळणी सरकार देणार आहे ती लगेच तुम्हाला कोणत्या क्षणी मिळणार आहे, म्हणजे ऑगस्टचा हप्ता देखील लगेच मिळून जाणार आहे. टोटल रक्कम किती, ही 3000 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता पोहोच केली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला आता सरकार देणार आहे, त्यामुळे तुमची आता चिंता मिटली आहे, तुमची चिंता दूर झाली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. राज्य शासनाने आता थेट मोठी अंमलबजावणी करून हा निर्णय आता पूर्णपणे जाहीर केलेला आहे. तर चला आता यामध्ये पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, आता सर्व जिल्ह्यांची आपण नावे बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता जिल्हे सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेले आहेत. आलेल्या माहितीनुसार आता कोणत्या विभागातील किती जिल्हे आहेत ते देखील स्पष्टपणे माहिती सांगितली आहे. तर सरकारने काय केलेलं आहे टोटल, आता महाराष्ट्रामध्ये बरेच विभाग आहेत, नाशिक विभाग आहे, संभाजीनगर विभाग आहे, लातूर विभाग आहे, इकडे अमरावती विभाग आहे, नागपूर विभाग आहे, म्हणजे असे बरेच विभाग आहेत. तर यामध्ये सरकारनं काय केलंय, सर्वात आधी 4 विभागातील जिल्हे निवडले आहेत. म्हणजे सरकारने आता सर्वात आधी 4 विभाग घेतलेले आहेत. त्या 4 विभागातील काही विभागातले 2 जिल्हे सरकारने जाहीर केले आहेत, काही विभागातले आता पैसे वाटपासाठी 3 जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केली आहेत. तर काही असे विभाग आहेत की त्या ठिकाणचे 4-4 जिल्ह्यांची नावे सरकारने घेतली आहेत. मात्र यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव घेतलं असेल तर कोणत्या क्षणी आता तुम्हाला काय होणार आहे, जुलैच्या हप्त्याचा पैशाचा मेसेज येणार आहे. त्यामध्ये क्रेडिट your account 1500 लिहिलेलं असेल व एवढंच नाही, तुमचं नाव जर सरकारने पहिल्या यादीत घेतलं तर तुम्हाला 1500 हप्ता मिळणार नाही, तर 3000 रुपये मिळणार आहे. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. सरकार काय करायला आहे, रक्षाबंधनाची गिफ्ट देण्यासाठी पहिल्या यादीत बऱ्याच बहिणींचं नाव घेत आहे व त्यामध्ये ज्यांचं नाव येईल त्यांना सरकार जास्त रक्कम आता देणार आहे. मग तुम्हाला वाटत असेल आपलं पण नाव यायला पाहिजे, आपल्याला पण जास्त रक्कम मिळायला पाहिजे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्या यादीमध्ये नाव येण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला पुढे चालून नक्की सांगणार आहे. फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक लक्ष देऊन तुम्ही बघू शकता. तर चला आता यामध्ये जिल्ह्यांची लिस्ट आलेली आहे. पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा कोणता आहे, तिसरा कोणता आहे, आता जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता स्पष्टपणे पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे. पहिला जिल्हा कोणता आहे तर विभाग म्हणून देखील मानला जातो, तो जिल्हा म्हणून देखील मानला जातो, तो आहे अमरावती. आता अमरावती जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की तुमची प्रतीक्षा सरकारने पूर्णपणे आता एकदम संपवून टाकलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचं कुणाचं पण जर पहिल्या यादीमध्ये सरकारनं नाव घेतलं तर इकडे बघा, पहिल्या यादीत जसं नाव तुमचं येईल तसं तुम्हाला थेट किती रुपयांची रक्कम मिळणार आहे, डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा एक मेसेज येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला 3000 रुपये अशी रक्कम मिळणार आहे, कारण तुमचं नाव पहिल्या आधीच सरकार घेणार आहे व 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. मात्र असं तसं कुणाचं नाव घेणार नाहीये, त्यासाठी सर्वांनी एक काम करून ठेवायचं आहे. ते आदितीताई तटकरे यांनी एक काम सांगितलं आहे, तेवढं काम जर तुम्ही पूर्ण करून ठेवलं तर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल व पहिल्या यादीत नाव आलं तर तुम्हाला रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून जुलैच्या हप्त्याचे 1500 व रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून 1500 असे टोटल हे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा तुम्हाला मेसेज येणार आहे. मग आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं पुढे सांगतो. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचं नाव पहिल्या यादीत आलं व त्यांना जास्त रक्कम मिळाली आहे, चांगला दिलासा त्यांना मिळालेला आहे. तर चला आता आपण पुढच्या जिल्ह्यांची नावे बघूयात. आता पुढचा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी हप्ता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची सविस्तर नावे. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता स्पष्टपणे जिल्ह्यांच्या याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता दुसरा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. तो पण जिल्हा एक विभाग म्हणूनच ओळखला जातो, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम ही आता वर्ग करण्यात येणार आहे. थेट पैसे वाटप पूर्णपणे आता केले जाणार असून कसलीही काळजी आता लाडक्या बहिणींना करण्याची गरज पडणार नाहीये, कसलीही चिंता करण्याची तुम्हाला गरज पडणार नाहीये. एकंदरीत जर विचार केला तर आता सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्याचे पैसे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येणार आहेत. आता फक्त लक्ष देऊन बघा, जिल्ह्यांची नावे सांगत आहे. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील सर्वाधिक रक्कम ही सरकारच्या माध्यमातून मिळून जाणार आहे. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी पहिला टप्पा आता वाटप केला जाणार आहे व पहिल्या आधी जर तुमचं नाव सरकारने घेतलं तर मग काळजीच करू नका, तुम्हाला डायरेक्ट 100% सांगतो, 100% तुम्हाला रक्षाबंधनाची ओवाळणी सहित रक्कम मिळणार आहे. ती किती तर 3000 रुपये मिळून जातील. कारण काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बऱ्याच लाडक्या बहिणींनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता व त्यांनी ते काम पूर्ण केले. मी जे काम पुढे सांगितले होते ते पूर्ण करताच त्यांचं नाव आता पहिल्या यादीत आलेलं असून त्यांना आता डायरेक्ट किती 1500 नाही तर 3000 रुपये हप्त्याची रक्कम मिळणार आहे. आता तुमचा पण टाइम गेला नाहीये, वेळ निघून गेलेला नाही, अजून बरेच तास शिल्लक आहेत, ते काम तुम्हाला अजून करता येईल, तेवढं काम अर्जंट करून घ्या, पैसे तुम्हाला मिळून जातील. आता फक्त सर्व काय मी सांगणार आहे राहिलेल्या व्हिडिओमध्ये कोणतं काम करायचं. गॅस सिलेंडरचं 830 रुपयाची जी सरकार आता रक्षाबंधनामुळे भेट देत आहे ती भेट देखील कशी मिळवायची ते देखील पुढे सांगणार आहे, जेणेकरून सर्व योजनांचा लाभ तुम्हाला मिळेल. तुमच्या आसपासचे शेजारचे लोक म्हणतील एवढं कसं काय मिळालं, गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळाले, लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे 3000 मिळाले व आम्हाला तर कमी मिळाला आहे. मात्र आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या शेजारच्या आसपास त्यांच्यापेक्षा जास्त तुम्हाला रक्कम मिळेल व आसपासच्या शेजारच्या लोकांना देखील, महिलांना देखील हे सांगून टाका, जेणेकरून त्यांना देखील एवढा लाभ मिळू शकतो. तर चला आता पुढचे जिल्हे कोणते आहेत व गॅस सिलेंडरचा देखील हप्ता 100% मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगतो. कारण गॅस सिलेंडरची जी 830 रुपये तिकडे बघा, ही 830 रुपये देखील प्रत्येक बहिणीला रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून आता सरकार वाटप करणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे कसलीही तुम्ही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. हा एक सरकारचा मोठा निर्णय म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढचे जिल्हे कोणते आहेत ते बघूयात. त्यानंतर राहिलेल्या व्हिडिओत गॅस सिलेंडरचा हप्ता कसा मिळवायचा, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून जुलैचा हप्ता सर्वात आधी मिळेल, त्यातली त्यात पुन्हा 3000 रुपये अधिक जास्त रक्कम मिळेल. सर्व काय आता या राहिलेल्या व्हिडिओत बघणार आहोत. आता तुम्ही राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघत असाल तर 100% फायदा देखील होणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी व माहिती बघूया.
तर इकडे बघू शकता आता सरकारने काय घोषणा केलेल्या आहेत, काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे व हप्ता नेमका कधीपर्यंत आता कोणाला मिळणार आहे. तर इथे बघू शकता आता तीन मोठ्या खुशखबर सरकारने आता जाहीर केलेल्या आहेत. आलेल्या माहितीनुसार आता इथे जी माहिती आली का ती तुम्हाला वाचून दाखवत आहे. आता फक्त लक्ष देऊन ऐका, कारण ही महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. पुढे सांगितलं आहे की जुलै हप्ता हा आम्ही देत आहोत असं स्पष्टपणे सरकारने सांगितलं आहे. गॅस सिलेंडरच्या हप्त्याची तयारी देखील सरकारने पूर्ण केलेली असून राज्यभरातील माता भगिनींच्या बँक खात्यात ज्यांना गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळत नव्हते अशा देखील बहिणींच्या बँक खात्यात सरकार आता गॅस सिलेंडरच्या हप्त्याचा लाभ देणार आहे. कारण आता रक्षाबंधनाची एक मोठी भेट म्हणून राज्यभरातील सर्व महिलांना आता सरकार दिलासा देणार आहे. कारण मागच्या वेळेस जर विचार केला तर बऱ्याच लाडक्या बहिणी नाराज झालेल्या होत्या. त्याचं एक मुख्य कारण जर बघायला गेलं तर त्यांना वाटत होतं की जूनचा हप्ता आम्हाला खूप उशिरा दिला, मग जुलैचा हा जो हप्ता येणार आहे हा पण खूप उशिरा देतील, ऑगस्टचा उशिरा देतील असं त्यांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होते व त्यालाच ते धरून नाराज ह्या बहिणी झालेल्या होत्या. मग आता सरकारला तीच नाराजी दूर करायची आहे, त्यामुळे सरकारने मोठा निर्णय हा बहिणींसाठी घेतलेला आहे. आता जर तुम्हाला माहीतच असेल निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत, नगरपालिकाच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे आता सरकार काय शांत बसणार नाहीये. सरकार बहिणीसाठी एक ना एक काही ना काही निर्णय घेणार आहे, पुढे पण घेतच राहील असं सरकार स्पष्ट सांगतच आहे. तर लाडक्या बहिणीनं पुढे बघू शकता इथे काय सांगितलं आहे, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता ज्या जिल्ह्यामध्ये आपण सुरू करत आहोत त्या जिल्ह्यांची नावे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहेत. सर्वात आधी पहिला टप्पा 13 जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आहे. त्यातील आपण बऱ्याच जिल्ह्यांची नावे बघितली आहेत. तर अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे पूर्णपणे वाटप केले जातील अशा जिल्ह्यांची देखील आता आपण यादी बघणार आहोत. तर चला आता पुढचे जिल्हे आपण बघूयात, कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे, त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये नेमके कसे मिळवायचे, तसेच आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं जेणेकरून हप्त्याची रक्कम 1500 ऐवजी आपल्याला 3000 रुपये मिळेल. आता सर्व काय तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे स्पष्टपणे सांगणार आहे. तर चला ते पण आपण आता जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आता राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचं नशीब चमकणार आहे 100% म्हणजे 100%. आता इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर सर्वात आता पहिल्यांदा तुम्हाला पुढचे जिल्हे सांगतो. आता हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला असून तो आहे ठाणे. आता ठाणे जिल्ह्यातील देखील बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी पहिला टप्पा हा पूर्णपणे सरकार वाटप करणार आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्याचे पैसे ठाणे जिल्ह्यातील बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करत बसू नका, कसलीही चिंता करू नका. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता ठाणे जिल्ह्यामध्ये थेट पैसे आता पूर्णपणे वाटप हे होणार आहे. कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. आता तुम्हाला थेट लाभ होण्याची शक्यताही आता दाट झालेली आहे. आता पहिला टप्पा ठाणे जिल्ह्यात येणार असून या ठिकाणी जुलैच्या हप्त्याचे 1500 मिळतील, पण एवढ्यावर सरकार थांबणार नाहीये. सरकार रक्षाबंधनाची भेट देखील यामध्ये आता जमा करणार असून अजून 1500 ॲड करणार आहे व ही टोटल रक्कम 3000 रुपये माता भगिनींच्या बँक खात्यात देणार आहे. मात्र यासाठी सर्वांना एक काम करून ठेवायचं आहे, असंही कोणालाही पैसे सर्वांना काय मिळणार नाहीत, ही गोष्ट देखील सर्वांनी आता लक्षात घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता हे पैसे आता मंजूर झालेले असून थेट पैसे आता पूर्णपणे वाटपाचं काम आता सरकारच्या माध्यमातून जाहीर केलं जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता हे देण्यात येणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाची तयारी ही सरकारने केलेली असून कसलीही तुम्ही काळजी करत बसू नका व कसलीही चिंता करत बसू नका. होय, तुमच्यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी ही आता सरकारच्या माध्यमातून आलेली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. एक महत्त्वाची घोषणा आता जाहीर झाली आहे. तर इकडे बघू शकता आता पहिला टप्पा हा ठाणे जिल्ह्यात तर जमा केला जाणारच आहे, 3000 रुपये देखील येणार आहेत. मात्र आता 3000 रुपये महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. व तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल, आता माझी व्हिडिओ जी कोणी पाहत आहेत त्यांचा तर मी नक्कीच फायदा करून टाकणार आहे. तर बघू शकता आता सर्वात आधी पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला किती 3000 रुपये ही जास्त रक्कम मिळेल. तर चला ते पण आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पहिला टप्पा हा पूर्णपणे वाटप केला जाणार असून थेट पैसे आता पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात हे जमा केले जातील. एकंदरीत जर विचार केला तर 1500 प्लस अजून 1500 ॲड होणार आहेत व हे टोटल 3000 रुपये मिळणार आहेत. तर चला आता जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत त्यांचा फायदा करणं माझं पण काम आहे. तर आता हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून सर्वात आधी हप्ता तुम्हाला मिळेल व जास्त रक्कम मिळू देखील शकते. तर चला ते पण आता पाहूयात. तर यामध्ये आता बहिणींनो तुम्हाला सांगू इच्छितो की आदितीताई तटकरे यांनी देखील एक काम सांगितलं आहे, ते काम तुम्हाला आधी सांगतो, कारण आता लक्ष देऊन बघा. आदितीताई तटकरे काय म्हटलं आहे, त्यांनी सांगितलं आहे प्रत्येक बहिणीने आम्ही सांगितलेलं ते काम पूर्ण केलं तर त्यांच्या बँक खात्यात आम्ही दरवेळेस, आता याच वेळेस म्हणून नाही तर दरवेळेस सर्वात आधी हप्त्याचे पैसे पाठवत असतो. तर यावेळेस पण तीच प्रक्रिया आम्ही सुरू करणार आहोत. तर आता कसलीही लाडक्या बहिणींना काळजी करण्याची कारण नसून आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आम्ही पैसे देत आहोत. तर त्यासाठी आता जी दोन कामे आहेत ही दोन कामे पूर्ण करा असं आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे. तर चला आता त्यांची काय माहिती आलेली आहे ती तुम्हाला इथे उघडून दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता आता फक्त व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे. या ठिकाणी आलेले आहेत सर्वात आधी आदितीताई तटकरे काय म्हटलेले आहेत, प्रत्येक महिलांनी एक काम करायचं आहे. ते काम करण्यासाठी प्रत्येक महिलाजवळ आपलं जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड जवळ असणं गरजेचं आहे. हे आधार कार्ड आहे का नाही सांगा. मग आता आधार कार्डशी तू काय करायचं असं तुमच्या मनात प्रश्न असेल तर हे आधार कार्ड जे आहे ते आपापल्या मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. तुम्ही जर मोबाईल नंबरशी लिंक केलं तर मग तुमची प्रतीक्षा संपल्यात जमा आहे. तुम्हाला कोणत्याही क्षणी हप्त्याचा मेसेज येणार आहे, कारण आधार कार्ड मोबाईल नंबरशी ज्यांनी लिंक केलं आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये आम्ही सर्वात आधी पैसे वाटप करत असतो असं आदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तुमच्यासाठी आता लाडक्या बहिणीसाठी सरकारचा हा महत्त्वाचा मोठा निर्णय म्हटलं तरी काही हरकत नाहीये. अचानकपणे आता सूचना जाहीर झालेल्या आहेत. आता दुसरं काम कोणतं करायचं आहे तर इकडे बघा.
eKYC करून ठेवा. eKYC केलं तर मग काय नाही, तुमचं नाव प्रत्येक वेळेस पहिल्या यादीत येईल व पहिल्या यादीत नाव आलं तर तुम्हाला आता जास्त रक्कम कोणती मिळणार आहे? जुलैचा हप्ता एक मिळणार आहे. त्यानंतर ऑगस्टची जी रक्षाबंधनाची भेट आहे ते देखील कोणत्या क्षणी पैसे वाटप होतील व ही टोटल रक्कम 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. व अजून आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, सर्व काय राहिलेली माहिती, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.